daryapur महत्वाची बातमी पाहूया. daryapur मतदारसंघाचे नवनियुक्त शिवसेना ठाकरे गट उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार गजानन लवटे यांनी अंजनगाव पंचायत समिती अंतर्गत कार्यरत गोटूक ग्रामपंचायत हसनापूर येथील ग्रामसेवक सुनील मोहोड यांना शेरेकर नामक शिरसगाव येथील व्यक्तीच्या घरकुल संबंधित बाबतचे पैसे न आल्याने आमदाराने स्वतःच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये जुनं बस स्टँड अंजनगाव येथे बोलून त्यांच्या काही सहकार्यासह जबर मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. हसनापूर येथील ग्रामसेवक मोहोड हे घरी असताना त्यांना फोन लावून ऑफिसमध्ये बोलावून मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्या डोळ्याला मोठी इजा झाली असल्याची माहिती आहे. त्यांच्यावर खासगी रुग्णालय येथे उपचार सध्या सुरू आहे. या घटनेचा निषेध म्हणून ग्रामपंचायत संघटनेने आज अंजनगाव पंचायत समिती समोर तीव्र निषेध म्हणून काम बंद आंदोलन केले आहे. आमदारांनी मारहाण केलेल्या कृत्याचा निषेध करण्यात आलाय. आमदार लवटे यांना माहिती विचारली असता त्यांनी सर्व आरोप फेटाळले आहेत. ग्रामसेवक सुनील मोहोळ यांनी याबाबतची तक्रार पोलीस स्टेशन अंजनगाव येथे दिली असता राजकीय दबाव आल्याने रात्रीची 11 वाजता तात्पुरती तक्रार मागे घेण्यात आल्याचे ग्रामसेवकांनी सांगितले आहे. या घटनेचा तालुक्यासह जिल्ह्यात मोठे पडताळ उमटण्याचे चिन्ह दिसून येत आहे. आमदाराच्या सर्व कामांवर बहिष्कार टाकत असल्याचंही ग्रामसेवक संघटनेने म्हटले आहे. आता आमदारावर कोण कारवाई करणार अशा चर्चा सुद्धा तालुक्यात नागरिकांकडून उमटत आहे.
महाराष्ट्र राज्य ग्रामसेवक संघटनेचा.